श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की गणपती बसवण्याचा शुभमुहूर्त. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. उद्या असणाऱ्या गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. श्री गणपती स्थापना मुहूर्त या संदर्भात आज आपण व्हिडिओ पाहूयात. गणपती बाप्पा हे बुधवारी दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश चतुर्थी आहे आणि या दिवशी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत चतुर्थी असून या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून दुपारी दीडपर्यंत आपल्या आणि गुरुजींच्या सोयीने कोणत्याही वेळी श्री गणेश स्थापना पूजन करता येईल. आता तुमच्या लक्षात आलं असेल की गणपती म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी दुपारी तीन पंचेचाळीस म्हणजे पावणे चार वाजेपर्यंत गणेश चतुर्थी आहे आणि मग आपण ह्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून दीड वाजेपर्यंत आपल्या गुरुजींना आणून किंवा आपण जर स्वतः स्थापना करत असेल तर आपण स्वतः दीड वाजेपर्यंतचा आपल्याला चांगला मुहूर्त आहे, त्यामुळे आपण या वेळेमध्ये गणपती बसवायचा आहे. कारण आपण जर त्याचे शुभ वेळ किंवा गणपती बसवण्याचा मुहूर्त अशा जर गोष्टी पाहिल्या तर आपल्याला त्याचा अजून जास्त लाभ होतो. तसं तर गणपती बाप्पा हे सर्व विघ्न सर्व संकट आपल्या आयुष्यामधले दूर करत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान प्रेम सगळं घेऊन येत असतात. गणपती बाप्पा हे आपल्या घरात आगमन झालं की आपल्या घरामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होत असते. तर आता तुम्हाला सांगितलं पूजन करता येईल आपल्याला ह्या वेळेमध्ये. तर आता या दिवशी ना चंद्रदर्शन म्हणजे निषेध आहे, चंद्रदर्शन या दिवशी करायचं नाही. सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी चंद्रास्त रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आहे आणि गणेश चतुर्थीला चंद्र पाहू नये, पाहिल्यास खोटे आळ येतात. चुकून चंद्रदर्शन झाल्यास खालील मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करावा. पहा मंत्र कोणता आहे? सिंह प्रसेन व मधित सिंहो जंबवताहत सुकुमारक मा रोदिस्तव ह्रयौष्ण स्यमनतक. हा जो मंत्र आहे मी अगदी हळूवारपणे हा मंत्र म्हणलेला आहे. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा जप करावा. तसं तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला चंद्राचं दर्शन घ्यायचं नसतं.
तर ही गणपती बाप्पांची बसवण्याची शुभ वेळ, शुभ मुहूर्त तुम्हाला सांगितला आहे. आणि चंद्रोदयाचं दर्शन पण आपल्याला या दिवशी करायचं नसतं. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी गणपती बसवण्याचा शुभ मुहूर्त घेऊन आले होते, तर ती माझी माहिती सांगून झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.